नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. राज्यात sharad pawar पुन्हा राजकीय भूकंप घडवणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभेपूर्वी शरद पवारांनी अजितदादांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत. सोडून गेलेल्या सर्वच आमदारांना आपल्या पक्षात प्रवेश बंदी नाही असं पवारांनी सांगितलं. त्यामुळे अजितदादांचं टेन्शन वाढलंय. त्यामुळे शरद पवारांनी टाकलेल्या या गुगलीमुळे राजकीय भूकंपाची चर्चा सुरू झाली आहे. यावेळी शरद पवारांनी आपले डावपेच बदलल्याचं पाहावयास मिळत आहे. राजकारणात धक्का देण्यासाठी खासियत असलेल्या शरद पवारांनी आता आपले डावपेच बदलले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी sharad pawar हे अजित पवारांचं टेन्शन वाढवणार आहेत, कारण अजित पवारांच्या आमदारांसाठी आपल्या पक्षाची दारं खुली करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर sharad पवारांनी पक्ष सोडून गेलेल्या आमदारांना पुन्हा एंट्री नाही असं जाहीर केलं होतं. त्यामुळे अजित पवारांना आमदार सांभाळण्याचं तेवढं टेन्शन नव्हतं. मात्र अचानक पवारांनी आपले डावपेच बदलले आहेत. अजितदादासोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेश बंदी नसल्याचं व त्यांच्यासाठी सर्व दरवाजे खुले असल्याचं शरद पवारांनी सांगितलं आहे. काही आमदार याला अपवाद असतील असंही पवारांनी सांगितलं. त्यामुळे अजित पवारांचं चांगलं टेन्शन वाढलंय. मात्र पवारांनी केवळ संभ्रम निर्माण करण्यासाठी हे विधान केल्याचा दावा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केला आहे. लोकसभेतलं यश आणि आगामी विधानसभा निवडणुकीत नव्या चेहऱ्यांना संधी देणार असल्याचं पवारांनी सांगितल्यामुळे राष्ट्रवादीतल्या दुसऱ्या फळीतील उत्साहाचं वातावरण आहे. मात्र आता पवारांनी गुगली टाकत अजितदादांच्या आमदारांनी दार खुलं असल्याचं सांगितल्यामुळे केवळ अजित पवारांच्या आमदारांमध्येच नव्हे तर संधीची अपेक्षा असलेल्या पवारांच्याही पक्षातले काही जण नक्कीच अस्वस्थ झाले असतील. मात्र शरद पवारांच्या गुगलीमुळे सर्वाधिक टेन्शन अजितदादांचं वाढलं असेल हे मात्र नक्कीच. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.